हाय नमस्कार. तर बघा मित्रांनो, बऱ्याच दिवसातनं व्हिडिओ काढते मी. तर कसं आता सवय पण मोडली या, तर म्हणलं काय बोलावं आणि कसं व्हिडिओ काढायचा प्रश्न पडला होता मला. तर बऱ्याच दिवसातून म्हणलं व्हिडिओ काढते या. तर आलं रोजच्या नेहमीप्रमाणेच गवताला. आता बरेच दिवस झालं मी काय आता पहिल्यासारखं गवताला येत नाही, काय नाही. कामाला जाते सकाळचं 8:30 ते 6 वाजेपर्यंत, त्यामुळे काय गवताला यायला होत नाही, सुट्टी काही नसते. मग घरी असली सुट्टी दिवशी की नानांबरोबर बघा मी येत असते गवताला. तर तो का तिथं नाना गवत काढते. तर काय म्हणता मित्रांनो, पाऊस आहे का तिकडे? इकडं पण आबाळ आले या, 4 4:30 वाजलेत बघा आता. इकडं पण आबाळ निघायला लागले आता. तर 2-3 दिवस झाला बघा आमच्या इकडं पण चांगला पाऊस, कालचा काही नाही झाला. दिवसभर असं गरम होतंय बघाले. तर काय करायचं का, असंच कुणाच्या तर रानात यावं लागतं, गवत काढून यावं लागतं. एखाद्याने काढून द्यायचं तर एखाद्याने नाही काढून द्यायचं. कुणी म्हणायचं ओरबडू नका, खुरपून न्या. शक्यतो आम्ही ओरबडून नेतच नाही, खुरपा आणतो आणि खुरप्यानेच काढून नेतो. हे काय असं काँग्रेसी न्यायचा खात्यात बघा.
टाइमपास म्हणून भुईमुगाच्या शेंगा पण आणल्यात भाजून नानीने. गावात ठेवायचं आणि खात बसायचं. मग आपण कामाला आलो, काय आलो आ?
दोन्ही कामं करायचे.
होय का?
खाल्लं तर गवत काढन ना.
तेवढं बी खरं आहे. माझा आवाज जरा तुम्हाला वेगळा वाटत असेल. एक महिना झाला मी आता आजारी आहे आणि घरीच आहे. काय झालं तर मला मूळव्याधाचा त्रास होत होता. हसू नको, खरं आहे. आणि उष्णतेमुळं तर माझं मूळव्याध उपदावलं होतं. तर मित्रांनो, तुम्ही पण काळजी घ्या उन्हाळ्याची. जास्त चिकन मटन अंडी खाऊ नका. शरीरातली उष्णता वाढते, मग असे काहीतरी प्रॉब्लेम निर्माण होतात. त्यासाठी सांगतो, तुम्ही थंड शरीराला असं आमरस वगैरे पण आता खाऊ नका बरं का. काय झालंय, काय गेलं नाकात माझं?
पाचट.
नाकात पाचट जायला लागलं. आमरस वगैरे पण खाऊ नका, त्याला पण जुलाब उलट्याचे प्रॉब्लेम यायला लागले. एवढं सांग, दुसरं काय नाही. बाकीचं काय असेल ते नाणी सांगतात, कारण मला गावात काढायचं.
तर आमच्या घरातले सगळेच आजारी पडलेत बघा. अगोदर नाना आजारी पडले, नंतर मी, मग आमचे सासूबाई, मग पोरं, सगळेच आजारीच पडायला लागलेत बघा. कुणाला जुलाब उलट्या. तर नानांना महिना झालं मूळव्याधाचा त्रास आहे बघा. एक आयुर्वेदिक डॉक्टर आहे फलटणला, तिकडे नेलं होतं, चांगला फरक पडला या. घेतलं त्याने 20-22 हजार बरं का, पण फरक पडला या. 4-5 वेळा आम्ही जाऊन आलो, 4-5 वेळा खेटा करावं लागल्या. आता उद्या पण जायचं आहे बघा आम्हाला. ती धाग्याने गाठण देतात बघा.
तर ते धागा काढायचं आहे ना आता, एक टाक्यासारखंच असतं, एवढं काय टाका बिकं नाही पडत. तर होतील आता पण नाना बरे जातील काम. एक महिना झाला आता घरीच या. नानांमुळं मी पण घरी, पोरं पण आजारी पडले, तर आम्ही दोघं पण आता महिना झाला घरीच या. तुम्ही म्हणता एक महिना झाला घरी असून सुद्धा एक व्हिडिओ काढला नाही. कसं आहे मित्रांनो, ऊन असतं, उन्हाचं काय बाहेर निघता येत नाही. 5 वाजल्याशिवाय पण रानात येता येत नाही. 5 वाजल्या तरी ऊन असतं भरपूर. उन्हाचं बाहेर निघूच वाटत नाही. उन्हाने काय होतंय, अशक्तपणा येतोय, चक्कर आल्यासारखी होती या. तर आज आहे निवांत, म्हटलं चला आज व्हिडिओ काढा बऱ्याच दिवसातनं. तर सुरुवातीला मी नानांना म्हणलं काय बोलायचं अगोदर, बरेच दिवस झालं व्हिडिओ नाही काढला, काय नाही, मला जमतंय का नाही बोलायला काय माहिती. तर मग कसे आहे सगळे, काळजी घ्या आता. पाऊस आहे का तिकडं? तर बघा इकडं कसं दिसतंय वातावरण, बघा इकडे हिरवगार. उन्हाळा असून सुद्धा सगळं इकडं हिरवगारच आहे बघा. म्हणजे आम्हाला जास्त पाण्याचं ह्याचं काही कमतरता नाहीच, फक्त उन्हाळा म्हणजे उन्हामुळंच भासतो, बाकी काही नाही. उन्हाळ्याच्या सुट्ट्या कशा गेल्या मग सर्वांच्या? आमच्या तर काय अशा दुखण्यातच चालल्या. तर बघा एक मित्रांनो सांगायचं तुम्हाला, तर माझा पण एक यूट्यूबवर चॅनल आहे बघा. आता नवीनच मी काढला आहे. तर त्या चॅनलचं नाव आहे, तर काय देऊ नाव तुम्ही सांगा बरं, सुचवा. आत्ता सध्या तर चॅनलचं नाव आहे रेश्मा डोंबाळे. तर मी नानांना म्हणलं ओनली नानी म्हणून हे नाव द्या. तर तुम्हाला कसं वाटतं, योग्य वाटते का ते सांगा. किंवा अजून तुम्हाला काय सुचत असलं ना दुसरं नाव द्यायला ते सांगा, म्हणजे ते नाव ठेवायला. आता नानांचं कसं दत्तू नाना वेबसिरीजमध्ये आपण दत्तू नाना म्हणतो तसं नाव ठेवलं दत्तू नाना म्हणून. आता मला नानी म्हणत्या सगळ्या दत्तू नानाच्या, तर मी म्हणलं नानी म्हणून एक चॅनलचं नाव ठेवायचं. तर तुम्ही सांगा तुम्हाला काय वाटतं, काय नाव ठेवावं, हे चांगलं वाटतंय का ओनली नानी? हो का नाही नाही म्हणून बरंच गवत पण आहे. कसं आता एकच शेळी राहिली मित्रांनो, एक बोकड आहे. एक बोकडमध्ये व्हिडिओ काढला असेल आमचं, एक बोकड आजाराने मेलं एका दिवसातच. त्याला काय डोक्याला आळी फिरल्यासारखं झालं, आजारी पडले, एका दिवसात मेलं. आणि त्यात आता आम्ही कापायचं म्हणतोय भागी लावून, तर 700 रुपये किलो मटण झाले बघा बोकडाचं. असं 3-3.5 हजारालाच पाडून मागतात ना व्यापारी. असं कापलं का नाही 10, 12, 15 किलो भरलं का नाही तर पैसे चांगले होतात. उशिरा पैसे भेटतात 15-20 दिवसांनी, महिन्याने, तर चांगलं होतात पैसे. तर आम्ही कापायचं म्हणतोय, कापायचं नाव काढलं ना आमचा पवन त्या दिवशी हाणल्यासारखा रडत होता.
की जणू काय एखाद्याने हाणलं इतकं पाणी डोळ्याला इतकं मोठे मोठे रडत होता ना लय. म्हणलं अजिबात कापायचं नाही. बरं म्हणलं विकू, अजिबात म्हणलं विकायचं नाही. तर आम्ही ठरवलं आता पोरं शाळेत गेली की ती कापून टाकायचं. आता शाळा पण भरत्यान 15 जूनला. पोरं आहे तोपर्यंत आम्हाला असं घसघस वाटतंय, चांगलं घर करमून जाते. आता पोरं गेलं की आम्ही दोघंच, म्हातारे काय आमची सासूबाई तिथं आपल्या ह्याच्यात असते आपलं, आम्ही दोघंच. रोज दिवसभर कामाला जायचं, संध्याकाळी यायचं, करायचं दोघांपुरतं खायचं. काय करत आता, थोडं चांगलं व्हायसाठी पण थोडं वाईट पण दिवस काढावं लागतं. पण आता पोरं आम्ही टाकली होती महत्त्वाची शांत व्हाय येण्यासाठी. इथं लय कडाकडा करायची भांडणं दिवसभर वस्तीत. आता इतकी शांत आलेत ना, अजिबात दिवसभर कुठं जात नाही. अजून एक वर्ष ते 2 वर्ष पोरं बाहेर ठेवायची. आता त्यांना वळण चांगलं लागलं का नाही की आपल्या इथंच आणायची. माणूस म्हणतं लांब राहिल्याने पोरांना माया राहत नाही, पण तसं काही नसतं. आमच्यात तर वेगळाच फरक जाणवते की जेवढी लांब गेल्यात ना तेवढी त्यांना जास्त माया येते. पहिलं खाल्लं का पिल्लं का विच नव्हती आईबापाला. आता फोन जरी केला ना, मम्मी स्वयंपाक काय केला आहे, भाजी काय केली, काय करते मम्मी तू आता बसली का हो का विचारत्यात, जेवली का विचारत्यात. पहिले विचारत नव्हती, आता घासातला घास देतात आम्हाला. काही खायला आणलं की पहिलं आम्हाला देतात, खा म्हणतात, बळच खा घासातला घास. पहिलं नाही, पहिलं आणलं की स्वतःचाच विचार करायची, लगेच सोडायचं लगेच खात बसायचं. आता नाही तशी करत, आता लय बदल झाला आहे त्यांच्यात. आता कामं पण ऐकतात, कामं करतात. आता म्हणतात की मम्मी नको की गं आम्हाला तिकडं सोडू, पण कसं आहे इथं थोडंसं वस्तीत एका वस्तीत राहायचं, रोज एकामेकाची तोंडं बघायची, रोज पोरांसाठी भांडण करायचं, कशातनं सुधारणा होत नाही. आपली परिस्थिती कशी आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आपल्याला पडलं आहे सुधारायचं, पोरं कशी मोठी करायची आणि शिकवायचं. भांडणाने कसं नाही सुधरत. म्हणून आम्ही एक निर्णय घेतला की त्यांना बाहेर शाळेला टाकलं. तिथं पण चांगल्या सुविधा आहेत, पण तुम्हाला माहीत आहे बाहेर राहायचं म्हणलं की पोरं आजारी पडतात, खाणं पिणं मेसचं कसं असतं, स्वतः स्वतः सगळं करावं लागतं, कपडे बिपडे धुवावं लागतात, स्वतःच्या वस्तू जपावं लागतात. एवढंच किती लहान आहे तर त्यांना अजून समजत नाही. स्वच्छ राहायचं, आंघोळ्या पांघोळ्या करायच्या, आपापल्या वस्तू सांभाळायच्या. पण जाऊ द्या, आम्ही देत राहतो सारख्या वस्तू, हरवल्या तरी विसरले तरी कुठं. जरा आठवड्याला आमचं जाणं येणं असंच असतंच चालू. तर बघा मित्रांनो, बऱ्याच दिवसातनं मी व्हिडिओ काढला आहे. तर आज बराच दिवस म्हणजे बऱ्याच दिवसातनं व्हिडिओ काढल्यामुळं बराच मोठा व्हिडिओ काढला आहे बघा.
तर आपल्या व्हिडिओला आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि शेअर करत जा आपले व्हिडिओ महत्त्वाचे. तर माझ्या पण चॅनलवर मी व्हिडिओ टाकत जाईन इथून पुढं रोजचे रोज एक एक. तर माझा पण चॅनल सगळ्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करत जा माझ्या पण व्हिडिओला आणि माझे व्हिडिओ शेअर करत जावा. तर मला वाटतं उद्या परवापासून मी माझे व्हिडिओ टाकत जाईल. तर मी बराच वेळ बघा इकडं बांधाने फिरते आणि नाना तिकडं एकटेच गवड काढत बसत. तर तुम्हाला दिसत नाही आता, ते वाकलेत बघा. तो का दिसले का तिथं? तर बघा सगळेजण व्हिडिओ कसे वाटतात ते. तर बाय मित्रांनो.